अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बेलबाग येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन. महातपस्वी श्रीमनिप्र लिंगैक्य जडेश्वर स्वामी महाशिवयोगींच्या 78व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. शुक्रवारी 29 पासून बुधवारी 4 नोव्हेंबर अखेर हे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. श्रीमनी जगद्गुरू पंचम श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजींच्या यांच्या दिसाव्या सानिध्यात, त्याचबरोबर श्रीमनी प्रश्री महंत सिद्धेश्वर स्वामीजींच्या यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. सर्व कार्यक्रम बिल्लाश्रम गडहिंग्लज येथे होणार आहेत. पूज्यश्री मल्लिकार्जुन महास्वामीजींची, पूज्य श्री शिवबसव महास्वामीजी, श्री सिद्ध बसव कबीर महास्वामीजी, पूज्य श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी, पूज्य श्री वीरेश देवरू महास्वामीजी, गुरु बसवलिंग महास्वामीजी, महंत महास्वामीजी, प्रभू लिंगेश्वर महास्वामीजी, पूज्य श्री स्वामीनाथ महास्वामीजी, निजलिंगेश्वर देवरू महास्वामीजी, गुरुदेव डॉक्टर अविनाश कवी, पूज्य श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, भगवानगिरी महाराज, पूज्य श्री नीलकंठ महास्वामीजी अशा सर्व दिग्गज स्वामीजींची उपस्थिती लाभणार आहे. यानिमित्त महंत सिद्धेश्वर महास्वामीजींच्या यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी 28 नोव्हेंबरपासून सलग 5 दिवस गडहिंग्लज शहरामधून पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी जगद्गुरू पंचमश्री शिवलिंगेश्वर महास्वामीजींच्या यांच्या अमृत हस्ते षटस्थल ध्वजारोहण व उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मरळ शंकर गुरुपीठ गुलबर्गा येथील पूज्यश्री सिद्ध बसवकबीर महास्वामीजींच्या यांच्या प्रवचनांचा भक्तांनी लाभ घेणार आहेत. शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता महालक्ष्मी मंदिरापासून जडियदी सिद्धेश्वर आश्रम बेलबाग येथपर्यंत ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी 29 नोव्हेंबरपासून मंगळवार दिनांक 3 डिसेंबरपर्यंत सिद्ध कबीर महास्वामीजी यांचे दररोज सायंकाळी 5 वाजता बेलबाग येथे प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक 3 रोजी प्रवचन सांगता समारंभ कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी कुमारी महन्या गुरु पाटील यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम हंदीगुंड येथील पूज्य श्री शिवानंद महास्वामीजी, अथणी येथील पूज्य श्री शिवबसव महास्वामीजी, त्याचबरोबर गुलबर्गा येथील पूज्य श्री शिवबसव कबीर महास्वामीजी यांच्या सानिध्यात सर्व कार्यक्रम पार पडणार आहेत. तर बुधवार दिनांक 4 रोजी पालखी सोहळा व समारोप कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर महाप्रसादी होणार आहे. हा कार्यक्रम जगदीश्वर पंच महालिंगेश्वर महास्वामीजी पूज्य जगद्गुरू डॉक्टर सिद्धराम महास्वामीजी, अल्लाम प्रभू महास्वामीजी, पूज्य श्री संपादन महास्वामीजी, पूज्य श्री अभिनव मृत्युंजय महास्वामीजी, वागेश पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सानिध्यात पार पडणार आहेत. वरील सर्व कार्यक्रम श्री जडे सिद्धेश्वर आश्रम विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर महिला भजनी मंडळ व सर्व सद्भक्तांच्या व्यवस्थापनाखाली होणार आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.